चंदगड तालुक्यातील मलतवाडी इथं चोरट्यांचा लघु पाटबंधारे तलावावर डल्ला, सुमारे दहा हजार फूट केबल चोरीला, नऊ शेतकऱ्यांचं तब्बल वीस लाखांचं नुकसान. वारंवार होणाऱ्या चोरींमुळे परिसरात संताप आणि भीतीचं वातावरण.
चंदगड तालुक्यातील मलतवाडी येथे लघु पाटबंधारे तलावावरून शेती पाणी उपशासाठी बसवलेल्या पाण्याच्या मोटारीच्या केबलवर चोरट्यांनी डल्ला मारत तब्बल वीस लाख रुपयांची चोरी केली आहे. या घटनेमुळे परिसरातील शेतकऱ्यांमध्ये संताप आणि भीतीचे वातावरण निर्माण झाले आहे. मिळालेल्या माहितीनुसार चौदा ऑक्टोबरच्या रात्री चोरट्यांनी तलावावर बसवलेल्या सर्व मोटारीच्या केबल चोरीस नेल्या. दुसऱ्या दिवशी सकाळी ही घटना उघडकीस आल्यानंतर शेतकऱ्यांचे धाबे दणाणले. या चोरीत ईश्वर आप्पाजी पाटील, कुमाना शंकर पाटील, जानबा लक्ष्मण मेढेकर, मायाप्पा इराप्पा कांबळे, सुब्राव शंकर पाटील, श्रीकांत सुब्राव पाटील, प्रभाकर कृष्णा पाटील, तुकाराम कृष्णा पाटील आणि शिवाजी बाबू पाटील या नऊ शेतकऱ्यांची सुमारे दहा हजार फूट लांबीची केबल चोरीला गेली असून अंदाजे वीस लाख रुपयाचे नुकसान झाले आहे. या घटनेबाबत कोवाड पोलिसात तक्रार दाखल करण्यात आली असून तपास सुरू आहे. स्थानिक नागरिकांच्या म्हणण्यानुसार यापूर्वीही निट्टूर तलाव क्रमांक एक व दोन तसेच किटवाड तलाव येथून लाखो रुपयांच्या केबल चोरीच्या घटना घडल्या असून त्यांचा तपास अद्याप लागलेला नाही. वारंवार घडणाऱ्या या चोरीच्या घटनांमुळे शेतकऱ्यांचे मोठे आर्थिक नुकसान होत आहे. पाणीपुरवठा ठप्प झाल्याने पिकांचे नुकसान होण्याचा धोका निर्माण झाला आहे. त्यामुळे शेतकऱ्यांनी प्रशासनाकडे तपास जलद गतीने करून चोरट्यांना अटक करण्याची आणि तलाव परिसरात सुरक्षा यंत्रणा मजबूत करण्याची मागणी केली आहे.
अधिक माहिती आणि ताज्या घडामोडींसाठी आजच आमचे चॅनल सबस्क्राईब करा.